मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा आदरणीय सुनयना येवतकर आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय छगन भुजबळ यांच्या समता परिषदेच्या यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुद्धा त्या आहेत. आज यवतमाळ शहरामध्ये स्थानिक नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरती संत गाडगे बाबा यांच्या स्मारकाजवळ, पुतळ्याजवळ मराठ्यांचं जे कुणबीकरण केलं त्याच्या निषेधार्थ एक निषेध आंदोलन ऑर्गनाईज करण्यात आलं होतं आणि या विषयासोबत माझ्याशी बोलण्यासोबत आहेत आदरणीय येवतकर मॅम. मॅम, काय सांगाल?
शासनाने दोन सप्टेंबरला हैदराबाद गॅझेट सुरू केलेलं आहे. यामध्ये नातेसंबंध हा विषय टाकून मराठ्यांना कुणबी करून ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चालू केलेला आहे त्या त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आदरणीय भुजबळ साहेब हे बहुजनांचे नायक आहेत, नेते आहेत. आदरणीय भुजबळ साहेबांनी ही संघर्षाची ओबीसींची एल्गार सभेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एल्गार सभा घेऊन निषेध नोंदवलेला असताना आज एक जरांगे नावाचा माणूस जेव्हा मुंबईमध्ये जातो आणि हजारो लाखोंच्या संख्येने मराठ्यांना एकत्रित करून सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतो, त्या त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या मागण्या मान्य करून जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे ते तात्काळ रद्द करावे एवढी आमची मागणी आहे. त्यांना ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के आरक्षण ऑलरेडी दिलं असताना सुद्धा ओबीसीच का असा अट्टहास का? आणि ओबीसी तेली, माळी, साळी, कुणबी, वाडा वस्तीवर राहणारा बहुल ओबीसी याला एक श्रीमंत तो मानला जातो की मराठा मानला जातो, ही झुंडशाही आम्ही मान्य करत नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
मित्रांनो थांबतो. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.